अहिल्यानगरमध्ये ठाणे आणि मुंब्रा येथील घटनेच्या विरोधात हिंदुत्ववादी तरुणांचा संताप. विजय युवा प्रतिष्ठानच्या वतीने आमदार संग्रामभैया जगताप यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक. दिवाळीत खरेदी हिंदूंनी हिंदूंकडूनच करावी अशा विधानावरून काही विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींकडून हिंदुत्ववादी आमदार संग्राम जगतापांच्या प्रतिमेस जोडे मारून आंदोलन करत त्यांच्या विचारांचा विरोध करून जोडे मारणाऱ्यांच्या विरोधात निषेध व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालून हिंदुत्ववादी तरुणांनी संताप व्यक्त केलाय. दरम्यान जोडे मारो ही घटना अतिशय निंदनीय असून या घटनेच्या निषेधार्थ अहिल्यानगर शहरातील चाणक्य चौक विजय युवा प्रतिष्ठानच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून या निंदनीय घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी पैलवान चेतन चव्हाण, विशाल पवार, प्रवीण चव्हाण, विशाल शेटिया, पंकज दरंदले, संतोष गायकवाड, गौरव मुनोत, नवनाथ वाघ, हेमंत भोसले, अतुल कावळे, राहुल बोरुडे, प्रथमेश चव्हाण, आदित्य वीर, अक्षय काटे, ओम बाबर, ओमकार सुपेकर आदी हिंदुत्ववादी तरुण मोठ्या संख्येत उपस्थित होते.
महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय श्रीराम! जय श्रीराम! करायचं काय? या जिहाद्यांचं करायचं काय? अरे, या जिहाद्यांचं करायचं काय?
हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.